नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AavadGanitachi या चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण इयत्ता 8वीच्या मुलांसाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आणि आज आपण नवीन प्रकरण सुरू करणार आहे. प्रकरण आहे आपलं वर्तुळ जीवा व कंस. ठीक आहे, आज लेक्चर नंबर फर्स्ट आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण सराव संच न सोडवता सराव संचासाठी जी लागणारी आहे माहिती, जी बेसिक इन्फॉर्मेशन आपण म्हणतो, ते आज आपण छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत, कन्सेप्ट आहेत, त्या सगळ्या आपण या ठिकाणी आज क्लिअर करणार आहोत. पण याआधी आपण वर्तुळाशी निगडीत असणारे घटक असा व्हिडिओ ऑलरेडी एक अपलोड केलेला आहे आणि त्यामध्ये आपण त्रिज्या, जीवा, व्यास या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण त्यामध्ये शिकलेलो सुद्धा आहोत. ते जर तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, आजचा जो टॉपिक आहे तो आहे आपला वर्तुळ जीवा आणि कंस, आणि त्या प्रकरणातील जी गेल्या वर्षी आपण शिकलेली माहिती आहे त्याचीच आज आपण काय करणार आहे या ठिकाणी रिव्हिजन करणार आहोत. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा पुस्तकात तुम्हाला एक आकृती दिलेली आहे आणि त्या आकृतीद्वारे तुम्हाला काही प्रश्न विचारलेले आहेत. आता जर तुम्हाला त्रिज्या, मी मगाशी सांगितलं की वर्तुळाशी निगडीत असणारे घटक हा व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेला आहे. जर तुम्हाला वर्तुळ म्हणजे काय आणि त्यातले घटक कोणकोणते असतात हे जर माहिती नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. ठीक आहे, तर बघूया आजचा पहिला प्रश्न काय आहे. तर पहिल्या प्रश्नात आपल्याला असं सांगितलेलं आहे, रेघ ओडी ही वर्तुळाची डॅश आहे. ओडी बघा, ओ पासून डी पर्यंत अंतर. आता वर्तुळ केंद्रापासून वर्तुळापर्यंत जे अंतर असतं त्यालाच आपण काय म्हणतो, त्रिज्या असं म्हणतो. काय म्हणणार आहे आपण, त्रिज्या. ठीक आहे, म्हणजेच रेघ ओडी ही वर्तुळाची त्रिज्या आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघूया काय सांगितलेलं आहे बघा, रेघ AB हा वर्तुळाचा डॅश आहे. आता AB पहिला पॉइंट कुठे आहे बघा, ए आणि इथं बी आहे, पण जी लाईन आहे ती काय गेलेली आहे, वर्तुळ केंद्रातून गेलेली आहे. आणि जी वर्तुळ केंद्रातून जाणारी लाईन असती पण वर्तुळाचे दोन्ही बिंदू जोडणारी जर रेषा असेल तर त्याला आपण काय म्हणतो, व्यास असं म्हणतो. ठीक आहे, काय म्हणणार आहे याला, व्यास म्हणणार आहे. ओके, तिसरा प्रश्न बघा, रेघ PQ ही वर्तुळाची डॅश आहे. PQ वर्तुळाचे दोन बिंदू जोडते पण वर्तुळाच्या केंद्रातून जाते का, नाही, त्यालाच आपण काय म्हणतो तर जीवा. काय म्हणणार आहे त्याला, जीवा असं म्हणणार आहे. ठीक आहे, डॅश हा केंद्रीय कोन आहे. आता केंद्रीय कोन म्हणजे काय, जो कोन केंद्रामध्ये तयार होतो. म्हणजे आता जर समजा इथं बघा BOD इथं काय झालेलं आहे आपल्याला, हा कोन तयार झालेला आहे, म्हणजे त्यालाच आपण काय म्हणणार आहे तर केंद्रीय कोन असं म्हणणार आहे. म्हणजे याचं उत्तर काय असणार आहे तर माप कोन काय असणार आहे DOB किंवा BOD. ठीक आहे, हा आपला काय आहे केंद्रीय कोन आहे. ठीक आहे, आता लघुकंस, लघुकंस म्हणजे बघा इथं या ठिकाणी देताना त्यांनी काय दिलेले आहेत AXB, AXB हा एक लघुकंस आहे. दुसरा दिलेला आहे आपल्याला DB किंवा BD हा दिलेला आहे. तिसरा लघुकंस हा काय असणार आहे तर B पासून Q पर्यंतचं अंतर म्हणजे BQ असणार आहे. नंतरचा कंस काय असणार आहे लघुकंस तर PQ असणार आहे. आणि राहिला कुठला आपला तर कंस AP किंवा PA. ठीक आहे, हे होते आपले लघुकंस. आता विशाल कंस म्हणजे काय बघा, तर या ठिकाणी विशाल कंस पहिला कंस दिलेला आहे आपल्याला तर PAB इथून इथपर्यंतचा विशाल कंस. ठीक आहे, दुसरा दिलेला आहे आपला PDQ, PD आणि इथपर्यंत Q दिलेला आहे, बरोबर आहे. मग अजून एक कुठला कंस लिहू शकतो बघा आपण, तर कंस DQA असंही लिहू शकतो, बरोबर आहे. तुम्ही कोणताही लिहू शकाल. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा अर्धवर्तुळ कंस. अर्धवर्तुळ म्हणजे काय तर बघा हा जो व्यास आहे व्यासामुळे इकडे काय झालंय, इकडे एक अर्धा वर्तुळ तयार झालेला आहे, इकडे एक अर्धा वर्तुळ तयार झालेला आहे आणि त्या वर्तुळामध्ये जो तयार होणारा जो कंस आहे त्यालाच आपण काय म्हणतो अर्धवर्तुळ कंस असं म्हणतो. तर यामध्ये बघा पहिला देताना त्यांनी काय दिलेलं आहे ADB दिलेलं आहे, ADB दिलेलं आहे. मग आपण काय लिहू शकतो अजून एखादा कंस तर कंस APB, APB हा पण एक आहे. त्याच्यानंतर अजून लिहू शकता तुम्ही AQB हा लिहू शकताय, नंतर अजून AXB असंही लिहू शकता, पण आपल्याला एकच गाळ्याला जागा दिली होती त्यामुळे आपण एकच लिहिलेलं आहे या ठिकाणी. ठीक आहे, आता बघा माप कंस DB, माप कंस DB हा कंस आहे, बरोबर आहे, इथून इथपर्यंतचा. तर या ठिकाणी एक कन्सेप्ट आहे, म्हणजे काय आहे तर जो वर्तुळ केंद्रात तयार झालेला कोन असतो तो कोन आणि त्या कोनाने तयार केलेला कंस जो असतो त्या दोन्हीचे माप असतं ते काय असतं समान असतं. म्हणजे केंद्रात तयार झालेला जर कोन असेल, फक्त केंद्रात, जिथं केंद्र आहे केंद्रबिंदू आहे तिथं तयार झालेल्या कोनाचे माप आणि हा जो कंस आहे त्या कंसाचे माप हे काय असते समान असते. ठीक आहे, ही एक महत्वाची बाब आहे या ठिकाणी. म्हणजेच या ठिकाणी माप कंस DB दिला असेल तर इथं काय येणार आहे माप कोन काय येणार आहे आपला तर BOD असणार आहे. माप कोन BOD, BOD किंवा DOB. ठीक आहे, O सेंटरलाच आला पाहिजे, हे आणि हे नाव पुढे मागं आलं तरी चालतं.
ठीक आहे. आता बघा पुढचा प्रश्न म्हणजे नववा प्रश्न बघतोय आपण. माप कंस DAB बरोबर किती असं सांगितलेलं आहे. अशा वेळेला बघा हा पूर्ण जो वर्तुळ असतो तो किती डिग्रीचा असतो तर 360 अंशाचा असतो, बरोबर आहे. मग आता जर आपल्याला देताना DAB असं दिलं असेल म्हणजे इथून पूर्ण हा कोन दिला असेल, ठीक आहे, इथून इथपर्यंतचा, तर राहिला कुठला हा कोन, इथून इथपर्यंत जो आहे तो कोन काय झाला या ठिकाणी राहिलेला आहे. म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, ह्या पूर्ण 360 मधून जर आपण DB वजा केलं किंवा जर माप कोन असं दिलेलं आहे, कारण केंद्रीय कोन आणि इथला कंस हा एकरूप असतो किंवा एकसारखाच असतो हे आपण मगाशीच बघितलं, ठीक आहे. त्या पद्धतीने जर घेतलं तर इथं काय असणार आहे तर माप कोन असं दिलं तर तुम्हाला इथं लिहायचंय आपलं BOD लिहायचंय, आणि जर तुम्हाला 360 वजा माप कंस असं जर दिलं तर तुम्हाला काय लिहायचं इथं DB लिहायचंय, ठीक आहे. या सगळ्या प्रश्नामध्ये आपण या ठिकाणी महत्वाच्या बाबी आता बघितलेल्या आहेत. आता याच प्रकरणातले म्हणजेच महत्वाचे दोन मुद्दे आहेत, ते म्हणजे कुठले तर जीवेचे गुणधर्म. आता जीवेचे गुणधर्म मधला पहिला गुणधर्म जो आहे तो काय सांगितलेला आहे बघा, तर वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला काय करतो, दुभागतो, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा आपण आकृती काढलेली आहे, केंद्र काय आहे आपलं ओ आहे, जीवा कुठली आहे तर AB आहे, बरोबर आहे. इथं बघा केंद्र काय दिलेलं आहे ओ आहे, बरोबर आहे. जीवा काय आहे आपली तर AB आहे, बरोबर आहे. आणि जीवा AB त्याचा लंब काय केलं आपण तर OP हा काय केलेला आहे लंब टाकलेला आहे. लंब टाकला म्हणजे काय झालं तर 90 अंशाचा कोन त्या ठिकाणी तयार झालेला असतो, बरोबर आहे. तर अशा वेळेला काय होतं तर तुम्हाला ही जी जीवा असती ती काय होती दुभागती. दुभागती म्हणजे काय होते तर त्याचे दोन भाग होतात, पण असे दोन भाग होतात की ज्या दोन्ही भागांची लांबी ही काय असती समान असती. जसं की बघा बाजू AP बरोबर बाजू काय असणार आहे आपलं तर PB असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच पहिला गुणधर्म काय सांगितलेला आहे आपल्याला तर वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब, वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला हा लंब काय करतो तर जीवेला काय करतो दुभागतो. दुभागतो म्हणजे दोन भागात त्याचं विभाजन करतो, जे की दोन्ही भाग समान असतात. म्हणजेच आपली पहिली प्रॉपर्टी काय झाली तर गुणधर्म काय झाला पहिला आपला तर AP बरोबर PB असतंच, ठीक आहे. आता त्याच्या बरोबर विरुद्ध खालची लाईन आहे, काय सांगितलेलं आहे बघा या ठिकाणी तर वर्तुळाचे केंद्र व त्या वर्तुळातील जीवेचा मध्यबिंदू जोडणारा रेषाखंड हा त्या जीवेला लंब असतो. म्हणजेच काय सांगितलंय बघा, ही जर आपण आकृती घेतली तर या ठिकाणी त्यांनी काय सांगितले, हा वर्तुळ केंद्र आहे, इथं आपण एखादी जीवाट काढली आणि हा जीवेचा आपला काय आहे, मध्यबिंदू आहे. तर वर्तुळाचा केंद्र आणि जीवेचा मध्य जोडणारी जी लाईन आहे ती काय करते आपल्याला, त्या जीवेला लंब असतो. म्हणजेच या ठिकाणी काय होतं तर 90 अंशाचा कोन तयार होतो. म्हणजेच इथं जर ए बी दिलं आणि इथं काय दिलं आपण ओ आणि पी असेल तर कोन OPB बरोबर 90 अंश असतं. त्याच पद्धतीनं इकडची बाजू पण आपली किती असणार आहे, 90च असणार आहे, कारण हा काय झाला रेषीय जोडीतील कोन झाला आणि रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज ही 180 असती. म्हणजेच इथला कोन 90 असेल तर इकडच्या साईडचा हा कोन सुद्धा किती असणार आहे आपला, 90 अंशच असणार आहे. म्हणून कोन OPA बरोबर सुद्धा किती असणार आहे आपला, 90 अंश असणार आहे. पहिला गुणधर्म काय होता आपला, जर वर्तुळ केंद्रातून आपण जीवेला लंब काढला तर ती जीवा दुभागते. आणि दुसरा गुणधर्म होता तो काय सांगितला होता, जर जीवेचा मध्यबिंदू आणि वर्तुळ केंद्र हे एकमेकांना जोडले तर त्या ठिकाणी काय होतो तर 90 अंशाचे कोन तयार होतात. म्हणजेच वर्तुळ केंद्रातून जी रेषा आपण काढतो ती रेषा जीवेला लंब असते. ठीक आहे, या दोन खरंच महत्वाच्या दोन बाबी आहेत जेणेकरून इथून पुढे म्हणजे 8वी 9वी आणि 10वी तुम्हाला ह्या बेसिक गोष्टी लागणाऱ्याच आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी आपला आजचा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 17.1 या ठिकाणी आपण बघणार आहोत. ठीक आहे, चला तर मग उद्या भेटूया. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये आपले इयत्ता 8वीचे व्हिडिओ, बेसिक गणिताचा बेसिक आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये बेसिक व्हिडिओज आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ज्यामुळे तुमचा गणिताचा पाया पक्का होऊ शकतो. ते व्हिडिओज आहेत तेही तुम्ही बघू शकता. ठीक आहे, thank you.